नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे तुमच्या शरीरात जर प्रोटीन्स कमी असले तर कुठले पदार्थ खाल्ले पाहिजे. तेच की मंडळी, आता आपण जे प्रोटीन्स ज्या पदार्थात जास्त असतात, कुठले जे पदार्थ आहेत ते तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये आणि रोजच्या आहारामध्ये सेवन केले पाहिजे ते बघणार आहोत. तर मंडळी, प्रोटीन्स हा शरीरासाठी एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. शरीरात प्रोटीनची कमतरता असेल तर खूप थकवा येतो, स्नायूमध्ये त्रास जाणवतो, गळून गेल्यासारखं होतं, याशिवाय केस गळतात, हाताची नखं लगेच तुटतात, चेहराही निस्तेज दिसायला लागतो. प्रोटीनच्या कमतरतेमुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्तीही कमी होत जाते. तज्ज्ञाच्या मते आपल्या शरीराला एका दिवशी किती प्रोटीनची गरज आहे ओळखायचं असेल तर आपल्या वजनानुसार त्याचा अंदाज काढावा. म्हणजेच आपल्या शरीराच्या प्रत्येक 1 किलो वजनामागे 8 ते 1 ग्रॅम एवढं प्रोटीन आपल्याला गरजेचं असतं. जे लोक नियमितपणे हार्ड वर्कआउट करतात किंवा ज्यांना शारीरिक मेहनत जास्त असते त्याची प्रोटीनची गरज जास्त असते. बऱ्याच शाकाहारी लोकांच्या शरीरात प्रोटीनची कमतरता दिसून येते. ती कशी भरून काढायची आणि ते कसं करायचं आता ते बघूयात. तर मंडळी, शाकाहारी लोकांच्या शरीरातील प्रोटीनची कमतरता कशी भरून काढायची, म्हणजे जे शाकाहारी आहेत त्यांनी काय केलं पाहिजे. तर मंडळी, Indian Confederation of Medical Research यांच्या मते जर शाकाहारी लोकांना वेगवेगळ्या डाळी म्हणजे की राजमा, चणे, मूग किंवा मुगाची डाळ दररोज त्यांच्या आहारात योग्य प्रमाणात घेतलं तर त्याच्या शरीरातील प्रोटीनची कमतरता लवकर भरून निघू शकते. त्यासाठी आठवड्यातून 3 ते 4 दिवस वेगवेगळ्या कडधान्याची उसळी खाव्या. यासोबतच पनीर, दूध, दही यासारखे पदार्थही नियमितपणे खायला हवे. बेसनाचे पीठ, सातूचे पीठ, नाचणी, ज्वारी हे पदार्थही भरपूर प्रोटीन्स देतात. त्यामुळे बेसनाचे धिरडे, पिठलं, सातूची नाचणी, बेसन एकत्र करून त्याची थालीपीठ करणे किंवा पराठे करणे, नाचणीच्या इडल्या, डोसा, ज्वारीचे भाकरी यापैकी एखादा पदार्थ नियमितपणे खाल्ल्यास पुरेसा प्रोटीन्स मिळू शकतात. डॉक्टर भरद्वाज यांनी NDTV लाईफस्टाईलला दिलेल्या माहितीनुसार प्लांट बेस्ड प्रोटीन्समध्ये काही महत्त्वाचे ॲमिनो ॲसिडची कमतरता असते, ती भरून काढण्यासाठी योग्य पद्धतीने प्रोटीन्स खाणं गरजेचं असतं. यासाठी वरणासोबत थोडा भात, पराठ्यासोबत थोडं दही, कडधान्यासोबत भाकरी किंवा भात ह्या पद्धतीने 2 पदार्थ एकत्र करून खाल्ल्यास अधिक चांगले होईल. तर म्हणजे अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जे की रोजच्या आहारामध्ये डाळ असेल किंवा मूग डाळ असेल, हे कडधान्याचं जर तुम्ही सेवन केलं तर नक्कीच तुमच्या शरीरातले जे प्रोटीनची कमतरता आहे ती भरून निघेल आणि तुमचा चेहरा तेज, केस गळती नाही होणार, नखं कडक राहतील. तर म्हणजे अशा स्वरूपात तुम्ही याचा सेवन करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.